मी रेवा ठाकूर, Anahat music therapy team member. Santosh Ghatpande सरांनी अनाहत म्युझिक थेरपी गेले बारा वर्षापासून सुरू केलेली आहे. बारा वर्ष सतत वेगवेगळ्या केसेस, सात हजारापेक्षा जास्त केसेस त्यांनी म्युझिक थेरपीच्या आत्तापर्यंत केलेल्या आहेत. फक्त म्युझिक थेरपीच्या केसेस करण्यापेक्षा त्यांनी विद्यार्थी घडवण्याचं काम पण केलेलं आहे आणि त्यांच्याचकडून मी म्युझिक थेरपी शिकलेले आहे आणि आज अनाहत म्युझिक थेरपीचाच एक भाग म्हणून मी इथे काम करते आहे. मुलांचे संगीतात इत सॉरी संगीतात इतकी जादू आहे की मनोकायिक विकार पटकन बरे होण्यासाठी खूप मदत होते. या संगीतातील जादूमुळे अगदी स्किझोफ्रेनिया असेल, डिमेन्शिया असेल, इन्सोमिनिया असेल, या सगळ्यावरती खूप चांगला परिणाम आपल्याला झालेला दिसतो. स्पेशल मुलांच्यासाठी A D H D, autism, epilepsy यात देखील आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट्स मिळालेले आहेत. लाईफस्टाईल डिसिजेस याच्यात आपण डायबिटीज किंवा बी पी म्हणूयात, तर याच्यात देखील आपण अगदी सुरुवातीच्या स्टेजला असं असेल तर आपण औषधाविना जगू शकतो हा संदेश म्युझिक थेरपी निश्चित देतो. P C O D, P C O S, नंतर थायरॉईड या महिलांमधल्या आजारांचं प्रमाण देखील वाढतं आहे केवळ लाईफस्टाईलमुळे आणि आपल्या खाण्यापिण्याच्या वेगवेगळ्या किंवा वाईट सवयींमुळे असं आपण म्हणू शकतो. तर ते देखील प्रमाण आपल्याला कमी करता येतं. कितीतरी पेशंट्स असे आहेत की जे म्युझिक थेरपी घेत आहेत आणि आज त्यांची पी सी ओ डी किंवा पी सी ओ एसची समस्या सुट समस्या सुटलेली आहे. मुलांचं जसं की कॉन्सन्ट्रेशन, फोकस, काही वेळेस मुलांचा कॉन्फिडन्स कमी पडतो, तर या ठिकाणी देखील म्युझिक थेरपी खूप चांगल्या पद्धतीने काम करते आहे. कितीतरी वेळा ऑफिसमध्ये बॉसचं टेन्शन असतं, तिथे गेल्यानंतर पटकन बॉसच्या समोर बोलता येत नाही, आपला विषय काय आहे ते मांडता येत नाही. एखाद्या चांगल्या कॉन्फरन्सला गेलेलो आहोत पण सगळं मटेरियल तयार आहे पण कॉन्फिडन्सने बोलता येत नाही. या सगळ्या ठिकाणी आपल्याला म्युझिक थेरपी खूप चांगल्या पद्धतीने काम करताना दिसून येत आहे. धन्यवाद. आज मला ए बी सी डी या माध्यमातून आपल्या सगळ्यांशी बोलता येत आहे, त्यामुळे मी ए बी सी डीचे खूप खूप आभार मानेन आणि या इथे स्टॉल लावायची त्यांनी आम्हाला संधी दिली त्यासाठी मी खूप खूप धन्यवाद देते.